हर हर महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर खूप दिवसांनी व्लॉग करते मला माहिती आहे. आणि हा होता गुरुवारचा व्लॉग, गेल्या गुरुवारचा व्लॉग. तर मी गेल्या गुरुवारीच उद्यापन वगैरे केलं होतं, तर तोच व्हिडिओ आहे हा. मला टाकायला वेळच भेटला नाही, तर ह्या गुरुवारी टाकते, म्हणजे या शुक्रवारी टाकते. तर इथं बघा एक सवाशीण आणि त्याच्यानंतर एक मुलगी मी जेवायला घातली होती, कारण मुली इथं भेटतच नव्हत्या, म्हणजे एक सवाशीण आणि एक मुलगी घालावं. तर माझं उद्यापन अशा प्रकारे झालेलं आहे. आणि इथं अनुचं बघा तिच्या पप्पासोबत कशी बडबड करते.
चल जाऊ आता, आहे का दवाखाना चालू? चला चला. रक्त निघते ते नाही निघत रक्त. दुखते का तुला? नाही दुखत. दाखव बरं कसं दाखव. दुख दाखव नाही तर दवाखान्यात जायचं. दुखतंय ना मग जाऊ दवाखान्यात, दुखत असेल तर.
औषध लावली
मी बघतोय कसं लागले, थांब दाख, थांब कसं लागले, बापरे. थांब ना, नकाला लागले का साल पण निघाले बघू दे.
जाऊ दे, जा तिला दवाखान्यात घेऊन औषध वगैरे ही इंजेक्शन देऊन आण. तिला खडकात चालू नको म्हणलं तरी खडकात चालते, ऐकत नाही अजिबात ती.
खडकात चालते का? हे बघ पाय कसले झाले ते, काय पाय हे, हे बघ किती घाण झालं हे पाय.
मी पाहिजे
जाऊ दे, जाऊ दे, सकाळी लवकर उठ, दवाखान्यात जाऊ.
अनु मला पण लागलंय. अनु Anvi मला पण लाग
माऊ औषध लावली.
हो मला इथं लागलंय.
अनु मला पण लागलंय मम्मा. बघ
अरे बापरे,
हे बघ,
अनु इथं लाग
अरे बापरे,
दुखतंय
काय नाही होत,
दुखतंय.
हे बघ इथं लागलंय.
तोंड बघ कसलं काळ झालं.
हे बघ,
<laughs>
हे बघ इथं लागलंय.
काय नाही होत.
त्याच्याने काय होतं?
काय
चल दवाखान्यात, चल दवाखान्यात जाऊ.
काय कुठं
दवाखान्यात ते आणू आलो मी इंजेक्शन देऊन
नाही तुला तुला
तुला.
माझ्या घरावरचं.
नाही बोल.
तू राहशील का घोडा बनल्यावर? तर हा होता आमचा न्यू इयरचा दिवस आणि न्यू इयरच्या दिवशी आमचा गॅस, माझ्या मम्मीकडचा गॅस संपला होता. तर त्याच्यामुळे मम्मी बाहेरच स्वयंपाक करत होती आणि इथं आम्ही वाट बघत बसलो होतो की कधी बारा वाजतात आणि आम्ही कधी सेलिब्रेशन करतो. सेलिब्रेशन म्हणजे केक वगैरे आणला होता आम्ही. तर त्याच्यामुळं मी इथं आले होते मम्मीकडे. तर इथंच केक केक वगैरे कापला. तर इथं म्हणजे आत्या, तिचा मुलगा, मी, मम्मी हे सगळेजणं बसलो होतो आणि मस्त वाटत होतं. सगळेजणं बडबड करत बसले होते, आपले आले होते सगळेजणं आणि सगळ्यांनीच म्हणजे आमच्या इथले जेवढे आहेत आजूबाजूला त्यांनी सगळ्यांनी केक आणला होता. तर आमचं तर म्हणणं होतं बाहेरच कापावं, पण मा भाऊ म्हणला नाही नाही घरात कापायचं. मग ठीक आहे म्हणलं भा बाहेर घरातच आपण करूया सेलिब्रेशन. त्याच्यामुळे इथं चाललेलं आहे आपलं बडबड बडबड, अन्वीची बडबड, इथं बसायचं तिथं बसायचं, अन्वीसोबत गप्पा टप्पा मस्त चाललेले आहेत. आणि अशा अशा प्रकारे आमचं न्यू इयर म्हणजे त्या दिवशी वाट बघत बसलो होतो की कधी बारा वाजता जाणे मग आम्ही कधी सेलिब्रेशन करतो. तर इथं बघू शकता असं आहे मम्मीचं घर बाहेरचं आणि इथं बसलेलो आहे आम्ही मस्तपैकी आरामशीर वाट बघत की कधी कधी बारा वाजतात.
ए स्टूल आण.
मी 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 मी
काढ ना
ए, या इकडे या.
काय आहे तुझे?
भाऊ, काढ बरं.
ए सोना.
थांब रे जरा.
Happy birthday to you.
<laughs> परी ग माझी झुमका.
लाजली.
माझ्या बड्डेला माझ्या बड्डेला तर फ्रीज भरून भेटन बघ Anvi.
Happy new year, happy new year, happy new year,
wow,
happy new year.
कसं
Chocolate cake.
ए कुठे रे हे कुठे?
काय?
त्याला हे नाही आलं.
रिमोट कुठे रे रे?
ते कशाला लावती आता?
लावू दे ना गाणे, गाणे लावू दे.
नको नको नको.
Happy new
Happy New Year.
हा पण न्यू इयर.
जुगडे, हॅपी न्यू इयर जुगडे.
Happy new year.
चल सोड सोड, ठेवतो मी. अरे थांब रे.
सगळे या.
मी सगळे या.
या या सगळे जण. नको लावू गाणं, स्ट्राईक बस ना व्हिडिओ मध्ये.
मला मान्य आहे आई.
Happy happy birthday.
कशावर दाखवतात रे ते सलमान खान?
Big boss.
Happy birthday.
अरे ते नाही. सुशांत झाला एवढा.
कोडिंग लँग्वेज बोलते.
किती छान केक आहे चिंटू. ए बोल ए सोना.
अरे कापा ना, बाहेर काय होतंय त्याला?
एक एक ग्लास
सोना लावणार हे काय केलं?
मम्मी, तू काय येड्यागत करायला लागली? हा?
हा.
मम्मी, असंच कापायचं. बारा वाजले हा.
हा, चल चिकू. हा.
ए, कुणा केक कापतो?
वाजले का बारा?
वाजले की बारा.
अजून दोन मिनिट, तीन मिनिट आहेत है ना?
काय तीन मिनिटं दोन मिनिटं मोजता, कापा.
नाही, अजून दोन मिनिटं आहे.
Happy new year.
आणि सगळ्या- पोलीसला.
कशाला? होय, मग तुम्ही सगळेजण इथं आहो, मग तिचं
जाऊ दे, ए, कापा के कापा, एक मिनिट राहिला. ए अनु, ये लवकर.
चिकू धर, ये ये कापी.
एक मिनिट राहील. थांब थांब थांब. नाही नाही, अजून नाही वाजले.
इकडे इकडे चल.
अजून नाही वाजले, अजून नाही वाजले, थांबा.
Nine.
ए थांबा रे.
One two
Three four
five six seven
eight
nine.
नाही नाही वाजले, नाही वाजले, थांब. नाही वाजले अजून.
उलटा काउंट. थांब जरा, थांब ए, थांब.
Nine eight.
थांब ए, अनु ऐक, अनु बोलतीये.
हॅपी
वाजले. हा, वाजले वाजले.
वाजले वाजले वाजले.
मला इकडे केक आणलं पहिलं.
Happy
happy new year म्हणायचं, हॅपी बर्थडे नाहीये.
Happy new year.
Happy new year, happy new year, W R.
जाऊ दे म्हणायचं.
Happy new year, yo yo, happy new year.
काय कर ना सगळं.
प्लेट मला या ह्या कागदावर थोडं दे, मी जाते. त्यांनी केक आणला.
मला आवडते हे केक.
हा.